विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने कस्तुरबा मंडई बुधवारपेठ येथे आर्य समाज मंदिर येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदानाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस फौजदार चौडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलित करून सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन हे शिबिर सुरू करण्यात आलं. या शिबिरात दोनशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जी एम संस्थेचे दत्ताभाऊ वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, प्रवीण सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ होशेट्टी, जी एम संस्थेचे शशिकांत पप्पू गायकवाड, उत्सव अध्यक्ष अझहर शेख, वाहिद विजापुरे, पंकज ढसाळ, आप्पासाहेब बगले, संजय पौळ, कनिष वाघमारे, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, सुहास सावंत, नयूम सालार, आप्पासाहेब गायकवाड, रवी कांबळे, गौरव पात्रे, संतोष कदम, रघुराज बनसोडे, उमेश गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने जी एम ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मल्लिकार्जुन ब्लड बँक व मेडिकेअर ब्लड बँक यांचे सहकार्य लाभले.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज एक एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन आहे. जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदान करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा कार कार्यक्रम सातत्याने पंचवीस वर्षापासून केला जातो. हा रक्तदान शिबिर घेण्याचा उद्देश एकच आहे की जे गरजू रुग्ण आहेत, ज्यांना रक्त लागतं, प्लाझ्मा लागतात, पेशी लागतात, त्या आम्ही जी एम संस्थेच्या माध्यमातून मोफत आम्ही देऊन एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आम्ही सातत्यानं गेले पंचवीस वर्ष करत आहे. यंदाच्या वर्षीही या रक्तदान शिबिरात भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. पुरुष, महिला सर्वजण येऊन जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान शिबिर करत आहे.
येथे हे गेल्या पंचवीस वर्षापासून कार्यक्रम राबवत आहे. खरंच कौतुकास्पद उपक्रम आहे हा. बाकीचे तर आपण साजरे करतो, पण हा जो आहे तो उपयोगी आहे सर्वांना. जे गरीब लोक आहेत, अपघात वगैरे होतात, त्यांना ज्यावेळेस रक्ताची गरज असते त्यावेळेस मोफत पुरवलं जातं. ज्यांचे ॲक्सिडेंट वगैरे होतात आणि ज्यांना गरज पडेल त्यावेळेस त्यांना कळतं की किती महत्त्व आहे. खूपच चांगलं कार्य आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि या ठिकाणी बरेचसे रक्तदा रक्तदाते पण आहेत, त्यांचं पण त्यांना पण धन्यवाद. खूप चांगलं काम करतोय आपण. रक्त दिल्यानं आपलं कमी होत नाही, नंतर ते भरूनच निघतंय, त्याच्याबद्दल सर्वांना माहितीच आहे आणि त्याच्याबद्दल अवेअरनेस पण भरपूर झालेला आहे. पहिल्यासारखं हे हे नाही. हां, तर खूप चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला. यापुढेही असंच आपण आयोजित करावं असं मी इच्छा व्यक्त करतो. आणि दुसरं, आपल्याला गौतम बुद्धांनी जे विपश्यना जे शिकवलेले आहे त्याच्यामध्ये आपण दररोज दहा मिनिट तरी प्रत्येकाने एक आनापान क्रिया करावी असं माझं वैयक्तिक मत आहे, जेणेकरून आपलं स्ट्रेस रिलीज होईल आणि फायदाच होईल आपल्या सगळ्यांना, तणावमुक्त वातावरणात आपण राहू शकतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.